Namaskar Amravati.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याचं बोललं जात आहे. काय वाटते, कधीपर्यंत ही प्रोसेस होऊ शकते?
या संदर्भात सन्माननीय दादा आणि या ठिकाणी असणारे सन्माननीय पवारसाहेब यांच्यात काय चर्चा होती ते त्यांनाच माहीत आहे. आम्ही सामान्य कार्यकर्ते आहे, आम्हाला काही या गोष्टीची काही जाणीव नाही आहे आणि याच्यामुळे याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही, आम्ही सांगू शकत नाही. मी सांगितलं ना, मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला, पालकमंत्री बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि संजय कुटे साहेबांनी सांगायच्या समोरच त्यांनी येऊन घरी येऊन चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं महापौरचा या ठिकाणी निवडणुकीचा फॉर्म भरू द्या, त्यानंतर दोन तीन दिवसात आपण या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आपण खोडके साहेब आणि हे बसणार आहे. तटकरे साहेबांसोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे, आमचे नेते तटकरे साहेब आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं, प्रफुल्लभाई पटेलसोबत सुद्धा बोलणं झालं आणि दोन तीन दिवसात सगळे निर्णय होतील. अमरावती महानगरपालिकेचा विषय असा आहे की सन्माननीय दादा असताना आणि सन्माननीय मुख्यमंत्री हे ठिकाणी बाहेरगावी असताना, बाहेर देशामध्ये असताना सन्माननीय दादांचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं बोलणं झालं होतं आणि त्यानंतर दादांचा फोन सन्माननीय खोडके साहेबांना, आमदार खोडके साहेबांना आला आणि त्यांनी सांगितलं खोडके आता सा थांबून जा, या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेबांचा मला फोन आलेला आहे, त्यांनी सांगितलं मी बाहेरून आल्यानंतर आपण चर्चा करू.
खूप खाली गेला.
त्या दिवसापासून आम्ही थांबलो. त्यानंतर ही घटना झाली अठ्ठावीस तारखेला, तर या ठिकाणी पंचवीस तारखेला पण दादांचा फोन आला होता की काय चालू आहे, काय करणार आहे, कसं आहे, त्याची सगळी लिस्ट वगैरे कशी निवडून आली ती पण दादांनी मागवली होती. त्यानंतर सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता परत दादांचा फोन आला की माझं मुख्यमंत्री साहेबांसोबत बोलणं चालू आहे, त्या संदर्भात काय होतं मी तुम्हाला सांगतो. परत त्या ठिकाणी सत्तावीस तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी परत दादांचा फोन आला, माझं बोलणं चालू आहे आणि सत्तावीस तारखेला सी एम साहेबाचं आणि दादांचं बोलणं झालं होतं. आणि त्यानंतर रात्री दहा वाजता सन्माननीय पालकमंत्री महोदय, दहा साडेदहाची गोष्ट आहे, दादा बंगल्यावर भेटले, त्यांचीसुद्धा चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर सकाळी असं वाटलं की दादा सांगतील, परंतु ही इतकी मोठी घटना घडली की त्याच्यामुळे ते काही त्यांच्या दा दादांशी काही बोलणं झालं नाही. परंतु या ठिकाणी आज या ठिकाणी संजय कुटे साहेब घरी आले होते आणि त्यांनी मुख्यमंत्री महोदयांचं पण बोलणं करून दिलं, सन्माननीय पालकमंत्री महोदयाचं सुद्धा बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितलं की आज या ठिकाणी महापौरचा फॉर्म भरत आहे, तुम्ही सोबत राहा, आपण दोन तीन दिवसांनी आपण या संदर्भात चर्चा करू. दादांशी आमचं बोलणं झालं होतं, त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आपण सोबत राहू, फक्त आजचा फॉर्म आपण भरा, दोन तीन दिवसात चर्चा करून आपण निर्णय घेऊ, असं मुख्यमंत्री महोदयांनी आणि पालकमंत्री महोदयांनी सांगितलं. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी महापौरचा जो फॉर्म भरत.